नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही, आज गुरुवार आहे. आजच्या गुरुवारच्या जेवणामध्ये मी काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. ही बघा, इथे छान अशी मोड आलेली मटकीची भाजी आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा. कशी वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. पाहू शकता इथे भात केलेला आहे, शेवग्याच्या शे पाल्याची भाजी एकदम हिरवीगार दिसते नाही का. ह्याची रेसिपी तुम्हाला नक्की येणार आहे, ती जरूर बघा तुम्ही. सांगा बघू कुकरमध्ये काय केलेलं आहे ते, आपण उघडून बघूयात. वाव, कुकरमध्ये बघा गोडं वरण केलेलं आहे. हे बघा, पाहू शकता तुरीच्या डाळीचं मी इथे वरण केलेलं आहे. छान असं हिरवी मिरची घालून केलेलं आहे, टोमॅटो, हिरवी मिरची, एकदम छान असं लागतं बरं का. त्याच्या डाळीचे पापड आहेत आणि इथे बघा कॉर्न भजी आहेत. हे बघा, नक्की तुम्ही करून खा आणि कॉर्न भजीची सुद्धा रेसिपी येणार आहे, ती जरूर बघा. पाहू शकता इथे ताटामध्ये मी इथे बघा नाचणीची भाकरी घेतलेली आहे. त्या नाचणीच्या भाकरीला ही शेवग्याच्या पाल्याची भाजी, किती कॉम्बिनेशन छान आहे बघा. आणि ही नाचणीची भाकरी आहे बरं का. आजचा गुरुवार आहे, आज गुरुवार आहे, गुरुवार स्पेशल केलेला आहे. कसा वाटला आजचा आमचा जेवणाचा बेत? आज गुरुवार आहे आणि गुरुवार स्पेशल थाळी बनवलेली आहे बरं आहे का. बघा, कॉर्न भजी आहेत, पापड आहे, वरण आहे, मटकीची उसळ आहे शेंगा घालून केलेली, शेवग्याचे शेवग्याच्या पाल्याची भाजी आहे, नाचणीची भाकरी आहे आणि भात. कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा दुपारच्या जेवणातला बेत? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.